पाणी केलं, खूप कष्ट केले, पण यश आपल्या पदरात पडलं नाही. पण साहेब आता ठीक आहे, आपण काँग्रेसचे राजीनामे दिले, पण स्वर्गवासी शांताराम भाऊ घोलप साहेबांनंतर या आपल्या ग्रामीण जिल्ह्याला खरा भूमिपुत्राचा खासदार आजपर्यंत लाभलेला नाही. साहेब, या कळकळीची विनंती आता तुम्हाला मी सगळ्यांच्या वतीने करतोय, आता तुम्ही खरंच थांबू नका, आता तुम्ही लढा आणि लढल्याशिवाय आपल्याला आता जिंकता येणार नाही. आता आपण कुठून लढायचं हे आपणच ठरवा, कारण ही गोरगरीब जनता आमच्यासारखी सर्व युवा वर्ग आपल्याकडे आशेने बघून आहेत.
सावंत, युवा दल तालुका प्रमुख कुणबी वाडा तालुका आणि सोबतच साने गुरूंच्या राष्ट्रसेवा दलाचा देखील वाडा तालुका अध्यक्ष आहे. मी घडलोय तो साहेबांच्या मुशीमध्ये, साहेबांच्या हाताखाली. हे सांगत असताना एक प्रामाणिकपणे फक्त एवढंच सांगावं वाटतंय की साहेब, कोणताही पक्ष असू दे, फक्त एका पक्षाचं मी नाव घेणार नाही, कारण माझं वैयक्तिक त्यांच्याशी पटत नाही, खोट्यांशी माझं पटत नाही, बीजेपी. पण तो धोरणात्मक निर्णय तुमचा असेल, तो अधिकार तुमचा आहे. माझं म्हणणं एवढंच असेल की साहेब, सूचना करण्यासाठी आम्ही एवढे मोठे झालेलो आहे तुमच्या एवढे, पण ह्या सूचना किंवा ह्या अपेक्षा आपण समाज बांधवांकडून व्यक्त केल्या पाहिजेत, एवढी एक महत्वाची अपेक्षा आहे. कारण इथे जो समाज आहे प्रतिनिधित्व करतो आपल्या 5.5 कुणबी मतांचं, आणि ती मत आपली निर्णायक मत आहे. त्यामुळे तुम्ही कुठूनही उभे राहा, कुठूनही निवडा, पण तुम्ही खासदार व्हा. शेवटी धोरणात्मक अधिकार तुमचा आहे, त्याच्यावर आम्ही बोलू शकत नाही. धोरणात्मक निर्णय देखील तुम्ही घ्यायचा आहे, पण सर्वसामान्य जनतेची इच्छा एवढीच आहे कुणबी समाजाची आणि बहुजन समाजाची. ठीक आहे, आपल्याला बहुजन वंचित विकास आघाडी आपल्याला अनुकूल आहे, तो एक विचार व्हावा, परंतु धोरणात्मक निर्णय तुम्हीच घ्या आणि तुम्ही जो निर्णय कराल तो आम्हा सर्वांना मान्य असेल, असं या ठिकाणी मी माझी अपेक्षा मी वैयक्तिक व्यक्त करतोय. धन्यवाद.
पक्ष म्हणून निवडणूक लढावी अशी माझी स्वतःची इच्छा आहे.
बघायला भेटणार नाही, अभी नाही तो कभी नाही. म्हणून साहेबांना आमची विनंती आहे की वंचित विकास आघाडीकडून आपण निवडणूक लढावी.